नमस्कार फ्रेंड, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर इकडे बनलेले आहे गरमागरम इडली. थोडंसं थंड झाल्यावरती काढून घेते. इकडे केलेली मी खोबऱ्याची चटणी. आता हिला तडका मारते. छान असं तडतडलं सगळी फोडणी आणि मी त्याच्यात चटणी घालून घेतली. चुकून कॅमेरा बंदच राहिला. सो अशी सगळी चटणी घालून घ्यायची आहे खोबऱ्याची याच्यात आणि छान अशी मिक्स करायची आहे. आता इकडे आपले चटणीला छान असा तडका करून झालेला आहे. वरतून टेस्टनुसार मीठ ॲड केलं आहे. मीठ घातल्यावर परत एकदा चांगले मिक्स करून घेऊया. चटणी खाण्यासाठी अशी मस्त रेडी आहे बघा. तर या चटणीमध्ये मी खोबरं, हिरवी मिरची, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजलेली चणा डाळ घातलेली आहे. चला, अशा छान प्रकारे आपली ही मस्त इडलीसोबत खाण्यासाठी किंवा डोशासोबत खाण्यासाठी ही चटणी अशी रेडी झालेली आहे. हे बघा, इकडे आपली इडली पण छान अशी बनलेली आहे. मी ती काढून घेतली प्लेटमध्ये. आता मी सांबर बनवते. चला तर सांबर बघूया कसं बनवणार आहे मी. अजून हे बघा, इथे माझा कुकर झालेला आहे आणि मी कुकरमध्ये ना वांग, लाल भोपळा, परत कांदा आणि टोमॅटो असं वेगळं डब्यामध्ये शिजवून घेतलं. हे स्मॅश नाही करायचे आपल्याला. आणि खाली शिजवलेली आहे मुगाची, सॉरी, तुरीची डाळ. चला तर पुढची कृती दाखवते. ही डाळ आहे ना चांगली स्मॅश करून घेऊया. आता सांबारसाठी मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये पहिलं तर मी कढीपत्ता घालून घेणार आहे. त्याच्या आधी गॅस चालू करून घेते. विसरली गॅस चालू करायची. गॅस चालू करून घेते. कढई छान गरम करून घेते. कढई छान अशी गरम झालेली आहे. कढीपत्ता घालून घेते. राई घालते. काय बोलतात ते, साऊथ इंडियन यांच्या जेवणामध्ये ना राईचं खूप महत्त्व आहे. राई सगळं राईच्याच तेलात ते बनवतात किंवा नारियल तेलात बनवतात. आणि आता राई छान तडतडली ना तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळदी घालते, हिंग घालते टेस्टनुसार, 1-1.5 चमचा सांबर मसाला घालते, थोडंसं लाल तिखट घालते. हे छान असं हलवून घेते, मिक्स करून घेते. फोडणी छान अशी फ्राय करून घेऊया. फोडणी छान तयार झालेली आहे. सो आता याच्यामध्ये मी आहे ना स्मॅश केलेली तुरीची डाळ आहे, मस्त अशी मऊ शिजवून घेतली, ती घातली आहे. छान हलवून घेऊया. आणि आता वरतून गरजेनुसार पाणी ॲड करते. सांबर हे पातळच असतं, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे सांबराची तेवढं पाणी घालून घ्यायचे.
अजूनही याच्यात पाणी ॲड होऊ शकतं. आता शिजवलेल्या भाज्या आहेत ना, त्या पण ॲड करते मी. ह्या भाज्या वेगळ्या शिजवण्यामागचं कारण आहे की त्या भाज्या त्या स्मॅश नाही झाल्या पाहिजे सांबारमध्ये. बघा, अशा अख्ख्या राहिल्या पाहिजेत, म्हणजे त्या आपोआप त्या गळतील, म्हणजे त्या शिजल्यात पण त्या आपण बारीक नाही करायच्यात, त्या आपणे आप त्या शिजत शिजतच त्या एकजीव होतील. अशा थोडेसे तुकडे तुकडे दिसले पाहिजे मध्ये मध्ये. तर इकडे मी चिंच आणि गूळ थोडा एक अर्धा तास झाला भिजत घातला होता पाण्यामध्ये आणि तो चांगला मिक्स झालेला आहे, बघू शकता. हा बघा, चांगली चिंच अशी स्मॅश झालेली आहे आणि गुळाचं पण पाणी झालेलं आहे. बघा, हे गूळ आहे आणि त्याचं पण छान असं पाणी झालेलं आहे. सो चला आता हे पण सांबारमध्ये घालून घेऊया. आता हे चिंचचं आणि गुळाचं पाणी पण मी याच्यात घातलेलं आहे. छान परत मिक्स करून घेऊया आणि मोठ्या गॅसवर छान उकळी पण घेऊया या सांबरची. लास्ट तर मीठ घालायचं राहिलेलं आहे. आता मीठ ऍड करूया. टेस्टनुसार मीठ घालायचे, सांबरची क्वांटिटी बघून. आणि आता हे सांबर छान असं कलरफुल होईस तोपर्यंत उकळायचे. आता फोडणी घातलं त्याच्यामुळे त्याला कलर नाही तेवढा आलाय, पण उकळल्यावर परत मी तुम्हाला दाखवते. इकडे मी मेंदू वड्यासाठी व्हाईट डाळ आहे ना उडदाची, ती पण भिजवून वाटून घेतलेली आहे. रात्री वाटली आहे म्हणजे ती फर्मंट होते. आता ह्याचे मी ना मेंदू वडे बनवणार आहे. मला येत नाहीत मेंदू वडे, तरी पण मी ट्राय करणार आहे. बघूया, तुम्ही बघत राहा मला किती जमतात ते मेंदू वडे बनवायला. सो गाईज, मी ट्राय करते. शेप बिघडतोय पण आपल्याला शेपचं महत्व नाहीये. ट्राय करते. थोडंसं पीठ पातळ झाल्यामुळं थोडासा शेप होतोय वाकडा तिकडा, पण टेस्ट महत्वाची आहे. बघूया पुढे.
मम्मी.
स्टॉप. सो हे बघू शकता, वा वा, छान होतोय. बघा कसा छान असा फुगतोय. पण आपल्याला काय तरी पण जमलाय. पहिल्यांदाच मी छान असं बनवलंय असं मला वाटतंय. ओ हो, जमला मला मेंदू वडा. या या गाईस, तुम्ही पण खायला या. खूप असा छान आहे तो, बघा किती छान फुगलाय पण. आणि वा वा, मस्त. या सर्वजण नाश्त्याला माझ्याकडे आज. बघा, छान असे वडे बनलेले आहेत. वा वा, मला एवढं भारी वाटते ना, आज मी छान असे वडे बनवले. हा मेंदू वडे झाले ना, मेंदू वडे शेप पण छान आला, फुगले पण मस्त, असे कुरकुरीत छान झालेत. चला तर आता हे प्लेटमध्ये मी काढून घेते. आणि काय मस्त झाले आहेत यार. म्हणजे माझं म्हणणं कसं असतं, तर तुम्ही गोष्टी ट्राय करत राहा, नक्कीच तुम्हाला येणार, पण ते मनापासून करायचे. चला मी पुढचे पण मेंदू वडे बनवून घेते.
बघा आता छान अशी सांबराला उकळी आलेली आहे आणि आपलं सांबर खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. चला तर मी आता डोसे बनवते. प्रत्येकाची चॉईस आहे आज घरात, प्रत्येकाच्या आवडीचं जेवण बनणार आहे. तर इथे आहे इडलीचं पीठ. इडलीचं आणि डोशाचं पीठ सेमच असतं, फक्त डोशासाठी थोडंसं पातळ लागतं आणि इडलीसाठी आहे ना थोडंसं थिक लागतं. तर मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं ना मीठ घालून घेते, कारण आहे ना मीठ घातले आणि डोसे बनवले ना ते जास्त कुरकुरीत होतात. ही छोटीशी टीप आहे, तर तुम्ही ती फॉलो करू शकता. चला तर मी आता थोडंसं मीठ घालते. आणि ते मीठ घालताना पण आहे ना डोसे जेव्हा तुम्हाला बनवायचे तेव्हाच ते मीठ घालायचं आणि लगेच तुरंत डोसे बनवायचे, नाहीतर मग नंतर तुम्ही आधी मीठ घातले नंतर ते बनवले डोसे, ते कुरकुरीत होत नाही. छान असा आपला डोशाचा तवा गरम पण झालेला आहे. चला आता मी डोशाचं पीठ तव्यावर घालून घेते. आणि पटापट हा सगळीकडून फिरवून घ्यायचा, तो छान पातळ होतो. जर पटापट नाही फिरवला का तो जागेवर लगेच थिक होऊन जातो. मोठ्या गॅसवरच डोसे बनवायचे थोडेसे, म्हणजे कुरकुरीत होतात आणि पटकन होतात. आता सुरुवातीला थोडंसं तेल टाकायचं म्हणजे डोसे व्यवस्थित निघतात. हे फक्त सुरुवातीसाठीच, नंतर तेल न टाकता डोसे छान असे निघतात. तर बघू शकता आपला हा डोसा रेडी झालेला आहे छान असा. चला तर आता मी जेवताना तुम्हाला दाखवते किंवा नाश्ता करताना तुम्हाला दाखवते व्हिडिओ. असं मी दुसरा पण डोसा काढून घेतलेला, घालून घेतलेला आहे तव्यावर. चला तर याला पण पलटी करूया आपण. आता हा डोसा पलटी करायला किंवा आहे ना बघा किती इझिली निघाला. सुरुवातीलाच तेलाचा यूज करावा लागला एक डोशाला, नाहीतर बाकीचे डोसे असे छान असे जाळीदार मस्त आपोआपच ओपन होतात किंवा चिटकत नाहीत तव्याला. सुरुवातीला आता खूप दिवसांनी तवा यूज करतो आपण, तर तव्याला थोडंसं ऑइलिंगची गरज असते जी सुरुवातीला करायची असते. नंतरचे बाकीचे डोसे असे आरामात असे निघणार. चला तर भेटूया परत. हे बघा आज किती छान बेत बनवलेला आहे. इकडे आहे डोसे, मेंदूवडा, इडली, सांबर, चटणी. आता ह्याच्यामध्ये फक्त बटाट्याच्या भाजीची कमी आहे. सो मी रात्री विसरली आणि लेट झालं, बाहेर गेलतो जेवायला, त्याच्यामुळं बटाटे उकडायचे लेट झाले. म्हणजे रात्री जर उकडले असते तर छान अशी आज भाजी झाली असती. चला पण काही प्रॉब्लेम नाही, एवढं सगळं खूप आहे. एन्जॉय करूया. इकडे सगळे टोकायला बसलेले आहे. या या या, बघा सक्षमला बघा किती घाई आहे. चलो गाईज, या नाश्त्याला म्हणा जेवायला. आज हे आमचं जेवण आहे.
मस्त झालं.
टेस्ट सांबर कसं जमलं मला?
मस्त, एक नंबर.
एक नंबर.
सद्गुरू सारखं लागतंय.
अच्छा, हा सद्गुरूसारखं झालंय. सद्गुरू हॉटेल या गाईज, आज एकदम सद्गुरू हॉटेलसारखं सगळं बेत झालेला आहे. काही साऊथ इंडियनचा.